धनंजय मुंडेंनी सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्र्यांची घेतली भेट, मात्र धनंजय मुंडेंनी माध्यमांना प्रतिक्रिया देणं टाळलं. महादेव मुंडे प्रकरणामध्ये एसआयटी गठीत करा, मुख्यमंत्र्यांचे पोलीस महासंचालकांना आदेश. ज्ञानेश्वरी मुंडेंनी एसआयटीची मागणी केली होती. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे आणि कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांची घेतली भेट. यावेळेस भाजप आमदार सुरेश धस देखील उपस्थित. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. गेल्या सहा दशकांपासून सुरू असलेला कर्नाटक सीमा प्रश्न सोडवण्याची मागणी होती. बीडमधील दहशत संपवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आश्वासन. भेटीनंतर महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंची प्रतिक्रिया. बीडच्या परळीतील व्यापारी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी जितेंद्र आव्हाडांची घेतली भेट. विधानसभेमध्ये जितेंद्र आव्हाडांनी महादेव मुंडेंच्या हत्येचा मुद्दा मांडला होता. याच पार्श्वभूमीवर ही भेट. मुंबई ते हावडा आणि दिल्ली ते चेन्नई या अतिशय व्यस्त असलेल्या रेल्वे मार्गांना मालवाहतुकीला यामुळे फायदा. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत इटारसी ते नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर ते परभणी या दोन महत्त्वपूर्ण रेल्वे प्रकल्पांना सुद्धा मंजुरी. डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ हे ठाण्याचे नवे जिल्हाधिकारी. मावळते जिल्हाधिकारी अशोक शिनगारेंकडून स्वीकारला पदभार. इटारसी नागपूर चौथ्या रेल्वे मार्गिकेला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. दोनशे सत्त्याण्णव किलोमीटरच्या या मार्गिकेसाठी पाच हजार चारशे एक्कावन्न कोटी रुपये मंजूर. राज्यातील आदिवासी बहुल आठ जिल्ह्यांमध्ये सुधारित आरक्षण लागू. एस सी बी सी प्रवर्गाला दहा टक्के आरक्षण. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखालील उपसमितीचा हा निर्णय.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.